नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
रेवानगरमध्ये नवीन 33 केव्ही सबस्टेशनचे लोकार्पण, 20 गावांना होणार फायदा. तळोदा तालुक्यातील रेवानगर येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते नवीन 33 केव्ही उपकेंद्राचे लोकार्पण करण्यात आले. यामुळे परिसरातील 20 गावांना सुरळीत वीज पुरवठा होणार असून शेतकऱ्यांच्या वीज समस्या दूर होणार आहेत. आमदार राजेश पाडवी यांनी शहादा व तळोदा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वीज समस्या लक्षात घेऊन महावितरणच्या अभियंत्यांसोबत बैठका घेतल्या होत्या. या बैठकांनुसार त्यांनी 22 मार्च 2021 रोजी मुख्यमंत्री व ऊर्जामंत्री यांच्याकडे मतदारसंघातील 8 नवीन सबस्टेशन आणि 7 जुन्या सबस्टेशनची क्षमता वाढवण्याची मागणी केली होती. त्यांच्या प्रयत्नांमुळे रेवानगर, मोठा धनपूर, चांदशैली, रामपूर, गनोर, बामखेडा, कळंबू आणि मामाचे मोहिदा या ठिकाणी नवीन उपकेंद्रांना मंजुरी मिळाली. तसेच जुन्या उपकेंद्रांची क्षमता वाढवण्यात आली. रेवानगर येथे उपकेंद्र सुरू झाल्यामुळे तलावडी आणि सोमावल उपकेंद्रावरील भार कमी होणार आहे. यामुळे 20 गावांना सुरळीत वीज पुरवठा होणार असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या कार्यक्रमात बोलताना आमदार राजेश पाडवी म्हणाले, शहादा आणि तळोदा मतदारसंघात औद्योगिक आणि शेती क्षेत्राला पुरेसा वीज पुरवठा मिळावा, तसेच तरुण पिढीला सक्षम वीज पुरवठा मिळावा, हा आमचा उद्देश आहे. मागील 15 वर्षांपासून रखडलेली कामे मार्गी लावून परिसरातील गावांच्या वीज समस्या सोडवण्यात आल्या आहेत. महावितरणचे उपविभागीय अधिकारी तिरुपती पाटील आणि त्यांच्या टीमचे आमदार राजेश पाडवी यांनी कौतुक केले. तसेच उर्वरित उपकेंद्रांचे काम लवकरच सुरू करण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला आमदार राजेश पाडवी, डॉक्टर शशिकांत वाणी, बळीराम पाडवी, प्रकाश वळवी, दाजा पावरा, दारासिंग ठाकरे, हिरालाल पावरा, गुड्डू वळवी, रवींद्र भिलाव, शेमट्या पाडवी, विक्रम वळवी, मंगेश पाडवी, रमेश तडवी, इरमल पावरा, मान्या पावरा आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते.